हे बघा माणसं पण चालले सगळे लाकूड घेऊन.
पोळ्या करते बाबा, शिमगाय शिमगा.
शिमगा आहे बघा, पापड्या मित्रांनो तुम्हाला बोललो हे.
पापड्या.
बाबा उचलायला लागले गोटी 90 किलो.
टेक्निक असते हो जरा.
नमस्कार मित्रांनो, मी sakha आणि पुन्हा एकदा तुमच्यासाठी घेऊन आलो एक नवीन ब्लॉग. आणि मित्रांनो आजचा व्हिडिओ खूप जबरदस्त असणार आहे, कारण की मित्रांनो आज Holi आहे काय रे मामा. आणि मित्रांनो गावाकडे आपल्याला Holi निमित्ताने Holi पण केली जाते. आज तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला भेटणार आहे. आणि होळकंड ना, होळकंड म्हणजे लाकूड असतंय, कसलं आणणार आहे आपण, उमराचं, उमराचं लाकूड असतंय मित्रांनो.
होळखंड. उमरसला.
ते आपण एक पाडव्यापर्यंत जळत ठेवतो ना, जळत. तर आज Holi पण पेटवणार आहे आणि लाकूड पण घेऊन येणार आहे. फर्स्ट तर आपण होळकंड ते आणायला चाललो आहे. तर हे का पोरं पुढं वाजवायचं काम चालू आहे बघा, छोटे छोटे सगळे वस्तीतले लाकूड आणून ते वाजवत गाजवत आणतात बैलांनी, आहे ना, बैलांनी ओढत वगैरे आणतात आणि आऊत धरून, आणि आपण पण स्वतः उचलून पण आणणार आहे एक.
हा बैल.
तर मित्रांनो या ठिकाणी बघा Holi केली जाते, तुम्हाला पुढं पुढं बघायला भेटेल व्हिडिओमध्ये, त्यामुळे व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. खूप जबरदस्त असा व्हिडिओ बनणार आहे. आणि नंतर पुरणपोळी म्हणजे काय बोलतात आपण, पापड्या.
पापड्या.
हा, तर मित्रांनो त्या पापड्या पण कशा बनवल्या जातात, आई बनवल्या असतात थोड्या वेळाने, ते पण मी तुम्हाला दाखवेन. म्हणजे पुरणपोळी जसे बनवतात तर छोट्या छोट्या अशा पापड्या बनवतात, त्या पण मित्रांनो आज व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला भेटणार आहे. त्यामुळे व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा आणि व्हिडिओ पूर्ण बघा. व्यवस्थित चला रे, अंधारात दिसतंय का तुम्हाला? दिसतंय?
अरे पण एक एकट्याने चला जाऊ तुला.
हा बघा ओंडका घेऊन चालेत पुढं. विकास दाखव रे तिकडं, अंधार ओंडका दाखव, ते लाकूड दाखव ना. हे बघा सगळे, आणि पोरं पण चाललेत बॅक साईडला लाकडाच्या पाठी पाठी, बैल पण चाललेत पुढे बघा. विठू दादा ते घेऊन चाललेत. वा बघा नाना मागं लाकूड घेऊन चाललेत.
आज जात होता ना, आज जात होता.
हा हा ना, अंधार पडला वरती येतपर्यंत. जंगलात गेलो तर खूप जंगलातून मित्रांनो हे वाळलेलं लाकूड आपण घेऊन आलो उमराचं होळीसाठी.
आमच्या खायच्या बैलांना ना लय लय ताकद
लय ताकद आहे बैलांना, हा का?
लय ताकद आहे बैलांना,
अरे वा, बघा ही जोडी कशी चालली.
खालच्या बैलांना मग.
हा हा, तिघ जण मित्र ते पूर्ण बैल वगैरे लाकूड घेऊन सगळेजण आले.
कोणाला हानी तर.
अंधार खूप झालाय. आणि इकडे बघा सगळ्यांनी उचलून पण घेतले, नाना बोऱ्या मामा नाना आणि बघा विठू दादा आपल्या डागोबा देवाचे भगत, त्यांनी त्यांच्याच बैल बघा, त्यांची बैलच बैलावर हे लाकूड, याला काय म्हणतात मामा? होळकांड. होळकांड, होळीचं होळकांड मित्रांनो खूप जंगलात ना आपण काढून आणलंय. मग अशी तुम्हाला दाखवलं, सगळी पोरं वगैरे बघा चालले होते. हे बघा होळीच्या जवळच मित्रांनो आपण आलोय, बैल पण आपले आलेत होळीजवळ. आणि इकडं पोरं बघा वाजवायची पण तयारी चालू आहे त्यांची. अंधार पडल्यामुळं थोडंसं, आणि थोडंसं लाकूड जड असल्यामुळं बैलांना ओढत नाहीये, वाळलेलंच आहे पण खूप जड आहे. माणसं पण चालले सगळे लाकूड घेऊन.
आणि वाजंत्री बघा इकडं. आणि होळीवर लाकूड आणल्यानंतर पहिलं एक लाकूड उचलून आणलं होतं बघा हे, आणि आता एक हे ठेवतात उतरून. हे काल छोटी होळी केलेली, आता होळी पण बनवायची आपल्याला. आणि नानी आणि सोनू दोघं पण आलेत, कारण की होळीवर लाकूड आणल्यानंतर ओवाळा लागतात बैलांना वगैरे, तर ओवाळायसाठी ताट वगैरे करून घेऊन आले बघा. सोन्या ओळ बाळा पडून. हा आवते आहे ना, नाही मारत. खायला पोळी झाली नाही का अजून? हा ओवाळायला चांगलं. हे बघा बैल आल्यावर ओवाळून पोळीनंतर मित्रांनो नैवेद्य होळीला दाखवल्यानंतर पोळी वगैरे बैलांना पण चारली जाते. आणि बघा जे जे लाकडं घेऊन आले त्यांना पण टीका लावला जाते. आपलं गावाकडली पद्धत आहे ही पूर्ण. नंतर होळी वगैरे बनवली जाईल, ते पण तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये बघायला भेटेलच. निवद येईल ना सोनू घेऊन.
पितळी घे ग बाई, पितळी.
आणि हे बघा आई काय करते का, काय करती?
हा पोळ्या करते बाबा, शिमगाय शिमगा.
शिमगा आहे बघा पापड्या. मित्रांनो तुम्हाला बोललो हे पोळी असते, पोळीच आहे.
पापड्या केल्या केल्यात पाच.
आपण भांजून पण बघा सुतळला.
आण.
ही आपण होळीकडे घेऊन चाललोय, मी खरं तर घ्यायला आलोय.
पितळी घे पितळी.
पापड्या.
हा होळीला पापड्या घेऊन चाललोय.
ते असा अवतार घेऊन आता.
आई आवर पटकन, चल होळीला वाळायला ये.
झालं झालं इथं.
हां हां आईचं चाललं पुरणपोळ्या आणि आईने बनवून ठेवल्या.
दे बाई पितळी दे.
मी येतपर्यंत तिकडे होळीचं चाललंय कार्यक्रम. मित्रांनो आपण हे पहिल्या ह्या पापड्या, किती पापड्या आहेत आपण ह्या?
बनवून लोकांना आता टाइम झाला करून यायचे.
5. प्रत्येक घरातून 5 पापड्या होळीला दाखवल्या जातात, असं म्हणजे बांधतात जातात डामा खांबाला. ते तुम्हाला दाखवतात. आता मी जातो बघा घेऊन. मित्रांनो मी होळीकडे आलो पण खूप यायला उशीर झाला मला, कारण की हे बघा होळी वगैरे त्यांनी सगळे वस्तीतल्या लोकांनी राब वगैरे आणलेला लावून पूर्ण हे बघा पापड्या पण भांडल्यात. आणि हा जो डांब आहे, डांब बोलतो त्याला, हे ह्याचा आहे. आणि पेटवायची पण इकडं सुरुवात झाली. हे बघा इथं आता पेटवते होळी. ते पूर्ण राब साईडने लावून आतमध्ये डांब वगैरे ठेवला जातोय आणि ओवाळून वगैरे. आणि पापड्या पूर्ण वस्तीतल्या लोकांच्या प्रत्येक घरातनं 5-5 पापड्या त्या पुढं डांब आहे त्याला लावलेत. हा हा खांब पळवा की खांब पळवा. अगं सगळेजण नारळ वगैरे टाकतात होळीमध्ये. होळी पेटवली, होळीमध्ये नारळ वगैरे सगळे फेकतात, मीठ वगैरे, ते रिवाजानुसार सगळेजण. आणि पळवा की मामा, पळवा की. <laughs> हा खांब पळवा, खांब पळवा.
होळी यायला नाही ते हा बघा रिठू दादा गेला बाबा. हा, हा, हा. त्याला पूर्ण खांबाला मित्रांनो हे पापड्या बांधल्या होत्या बघा आपण, ते पापड्या बांधलेल्या, पण त्याला राहिलंच नाही, पडल्या का सगळ्या जळाल्या, लवकरच हे करायला पाहिजे होत्या. सुतळ्या जळून पडल्या पापड्या, होळ्या मातीलाच दिल्या सगळ्या. बघा, खांबाला पाणी शिपायचं काम चालू आहे. खरं तर ह्या पापड्या वगैरे काढून नंतर त्याचा नैवेद्य, पापड्याच राहिल्या नाही, हे खांब पळवून नंतर नैवेद्य करून सगळ्यांना वाटला जातोय. हा <laughs> होळीनीच खाल्या नैवेद्य सगळा. आणि हे बघा आता ही होळी पेटवली आणि सगळ्या बायका फेरे मारायचं काम चालू आहे. होळीला एक 7 फेरे घालतात आणि तिथं पूजन करून जो नैवेद्य आहे, तो नैवेद्य दाखवला जातोय. वाजंत्री बघा, हा तांब्यामध्ये पाणी घेऊन थोडं थोडं पाणी शिंपडत असं पूर्ण फेऱ्या मारल्या जातात होळीला 7. सगळ्यांचे वेडा मारून फेऱ्या मारून झाल्या आणि सगळेजण आता बसून अशी पूजा करतात बघा होळीची. तो नैवेद्य वगैरे आणलाय पुरणपोळीचा, तो होळीला दाखवला जातोय. दाखव काय काय आणलंय, एक मिनिट ताट दाखव ना मला ताट. पुरणपोळी, भात, सार आणि खोबरा ना, आणि नारळ पहिलाच टाकलाय. लाकूड पण बघा चांगलं. रात्री तर मित्रांनो आपण होळी वगैरे पेटवली आणि आज सकाळी होळीवरच हे बघा खूप असे वेगवेगळे कार्यक्रम असतात. गोटी म्हणजे दगडाची गोटी असते एक 90 किलोची, ती उचलायचं पण असते बघा, इकडे उचलायचं चाललंय त्यांचं, तुम्हाला दाखवतो. तर ते उचलून होळीला एक 5 फेरे घातले जातात गोटी उचलून 90 किलोची. जे जे उचलतात खेळ खेळले जातात असे लांब उडी म्हणा हे ते तुम्हाला पुढे पुढे व्हिडिओमध्ये दाखवतो बघा तुम्ही. होय, बाबा उचलायला लागले गोटी 90 किलोची गोटी उचलायची टेक्निक आहे ना, 90 किलोची गोटी आहे ती उचलतात. होळीचा खेळ. उचलली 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 उचलली, अरे बापरे हात केला.
<laughs> टेक्निक आहे वर. हा, नेतोय वरती. हा. तर फायनली मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला? आवडला असेल तर like करा, कमेंट करा आणि आपल्या व्हिडिओला भरपूर शेअर करा. आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळेजण काळजी घ्या. Thank you so much.